जळगाव जिल्ह्यातील जामनेर आणि पाचोऱ्याच्या जवळ असणाऱ्या भागपूर उपसा sinchan योजनेच्या विस्तारासाठी राज्य सरकारने तीस हजार पाचशे तेहतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये म्हणजे पंचवीस वर्षांपूर्वीच मंजूर होऊनही दोन हजार चौदापर्यंत काँग्रेस सरकारच्या काळात हा प्रकल्प रखडला होता. दोन हजार सतरामध्ये मुख्यमंत्री झाल्यावर देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकल्पाला गती द्यायला सुरुवात केली होती. तापी नदीच्या पुराचे पाणी उपसा सिंचनाद्वारे भागपूर धरणात आणून तेरा हजार सातशे चौसष्ट हेक्टर क्षेत्र त्यावेळी सिंचनाखाली आणले जाणार होते. मविआ काळात पुन्हा रखडलेल्या या भागपूर प्रकल्पाचा महायुती सरकारने पुन्हा विस्तार करायला घेतला आहे. भागपूर धरणापासून अजिंठा डोंगराच्या पायथ्यापर्यंत विस्तार करून आता नव्याने सोळा हजार आठशे साठ हेक्टर क्षेत्रही सिंचनाखाली आणले जाणार असून आता एकूण तीस हजार सातशे सहासष्ट हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ होणार आहे. या भागासह जामनेर तालुक्यातील एकतीस, पाचोऱ्यातील सोळा आणि जळगाव तालुक्यातील अठ्ठावीस अशा एकूण पंच्याहत्तर गावांच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न या भागपूर प्रकल्पामुळे सुटणार आहे. कृषीपंपांना मोफत वीज, पिकांना मिळणारा चढा भाव, अनुदान, मोठे sinchan प्रकल्प, नदीजोड प्रकल्प अशा कित्येक योजनांच्या माध्यमातून बळीराजाला त्याचा अधिकार मिळवून देणारे भाजप सरकार हे खऱ्या अर्थाने रयतेचे सरकार आहे.